मिळणार त्यांनी जसं सांगितलं असं मिळणार ना सगळं आपल्याला.
हो हो हो.
ही आता समजा अशी गौरी आहे तर कोणाला अशा पद्धतीने सगळं पाहिजे असेल तर सर्व मिळणार.
हो.
हे सगळे दागदागिने हे तुमच्या सगळ्या दुकानामध्ये आहे, बरोबर की नाही? हे सगळं गळ्यामध्ये लावलं आहे सगळं, कानामध्ये वगैरे, हे याला ठुशी बोलतात ना.
ही याला म्हणतात ठुशी. गॅप, हां, गॅप करू शकतो.
आणि आणि हा वरचा फेटा वगैरे सगळं हे तुमच्याकडे जसं आहे, हे देवी दिसते तशी तुमच्या घ दुकानामध्ये सर्व सामान सामान आहे, बरोबर ना? तसं ते इथे पण बघू शकता, ही बैठी ही पण खूप चांगली दिसते वगैरे, खूप छान आहे. ही नऊवारी साडी बोलतात ना,
हो हो.
हे मुखवटे जे आहेत हे पी ओ पीचे मुखवटे आहेत.
हे काय पी ओ पीचे मुखवटे आहेत.
हां
ओके, प्लास्टर ऑफ पॅरिसचे हे सगळे पूर्ण प्लास्टर ऑफ पॅरिसचे आहेत सगळे.
हां.
आणि काय रेंज चालू आपल्याकडे ह्याच्याकडे?
ते काही मार्बल पावडरचे मुखवटे आहेत.
अच्छा अच्छा,
हे मार्बल पावडरचे लेन्सवाला मुखवटा आहे.
हा लेन्स आहे बघा, हे बघू शकता. हा एकदम लय भारी वाटतं ना एकदम, डोळे बघा किती सगळे ह्याच्या ह्याचे डोळे आणि ह्याचे डोळे बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Dil Mirgal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता गणपती बाप्पा काही दिवसातच येणार आहे आणि गणपती बाप्पाबरोबर आपल्या गौर पण येणार आहेत. तर गौरीचे वेगवेगळे मुखवटे किंवा तिचे अलंकार कुठे मिळतात आणि खूप कमी प्राईज प्राईजमध्ये आणि वेगवेगळ्या पॅटर्नचे ते मुखवटे ठेवण्यासाठी वेगवेगळे लोखंडी हे असतात स्ट्रक्चर वगैरे सगळे असतात, त्यांची बॉडी वगैरे सर्व गोष्टी ह्या म्हणजे गौरी रिलेटेड त्यांच्या अलंकारपासून किंवा गणपतीच्या आजूबाजूला जे सजावट लागते त्या सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओमधून कव्हर करणार आहे. लालबाग परिसरामध्ये आहे हे दुकान आणि इथे जर तुम्हाला यायचं तर जवळचं स्टेशन आहे तुम्हाला चिंचपोकळी, जे सेंट्रल लाईनचं चिंचपोकळी खूपच जवळ आहे, किंवा तुम्हाला करी रोड एक स्टेशन आहे आणि वे वेस्टर्न लाईनचं लोअर परेल स्टेशनवरून तुम्ही वॉकेबल डिस्टन्सवरती हे दुकान आहे. कोणाला पण विचारा लालबाग चिवडा गल्ली म्हणून बघा, हे बघा ही लालबाग चिवडा गल्ली आहे आणि इथे महालक्ष्मी चिवडा आहे ना, त्याच्याबरोबर अपोजिट चिवडा गल्लीमध्ये आलात ना, इकडे समोर पुढे लालबागचा राजा बसतो आणि ही पूर्ण चिवडा गल्ली आहे, हे सगळे चिवड्याचे दुकान आहेत. आणि त्याच्याबरोबर अपोजिट साईडला बघा अशा पद्धतीने एक हे आहे, अशा पद्धतीने पूर्ण असं एक सगळं शॉप आहे का मस्तपैकी. त्यांच्याकडे सगळं माळापासून हारपासून सर्व गोष्टी आहेत तिथे, सर्व गोष्टी आहेत. आता आतमध्ये जाऊया आपण आणि सगळं एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूया. मस्त मस्त दुकान आहे, छान आहे. तर मित्रांनो बघू शकता हे अशा प्रकारे लोखंडी स्टँड वगैरे आहेत आणि हे सगळे पॅकेजिंग तुम्हाला पाहिजे ना त्यासाठी हे सगळं पॅकेजिंग मटेरियल आहे. वेगवेगळ्या कलरचे स्टँड वगैरे आहेत मस्तपैकी. त्यावेळा यावर्षी त्यांनी मस्तपैकी आणले, भरपूर काय काय आणले आहे. इथं बघू शकता रेडीमेड अशी कशी गौ गौरी बनवले बघा, किती दागदागिने वगैरे घालून खूप सुंदर भारी वाटतं. छोटे छोटे आणखीन बघा बाप्पासाठी लागणारे जे असतात ना हे डेकोरेशन सामान, ते पण इथे यांच्याकडे आहे, हे पण बघू शकता. छान छान प्रकारे प्रत्येकाची अशी मस्त मस्त बनवले. छोटी गाय वासरू पिणारे बघा, टू फिफ्टी रुपीजला आहे हे, वन फिफ्टी फिफ्टी रुपीजला आहे. असे भरपूर गोष्टी आहेत. ते बघा ते स्वामी समर्थ आहेत, त्याच्यामध्ये झाडाच्या येतात मग त्याच्याखाली बसले, ते पण मस्त आहे. नाईन हंड्रेड रुपीजला आहेत, त्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे. बऱ्याच गोष्टी इथे आहेत. इथे इथे आणखीन तुम्हाला दाखवतो, खूप चांगला शोभिवंत वस्तू आहे तिथे. हे बघू शकता, हे दळण दळताना दाखवलं आहे, मस्त मस्त अट्रॅक्टिव्ह. म्हणजे सगळे आपले जे ग्रामीण भागामध्ये अगोदर जे पारंपरिक जे गोष्टी आपण करायचो ना त्या गोष्टी इथे दाखवण्याचा प्रयत्न केला या लोकांनी. इथे बैल्स आहे, बैलची जोडी पण आहे तिकडे, भरपूर आहे तिकडे. ह्या फुगड्या घालणाऱ्या स्त्रिया आहेत तिथे. हे सगळं <clears throat> वाद्य वाजवणारे सगळे आहेत. अशा सर्व गोष्टी आहेत तिथे मस्तपैकी. हे आणखी बघू शकता, ही गवर गवर बघा किती मस्त त्यांनी सजवून ठेवले. खूप भारी भारी प्रेझेंटेशन आहे. दागदागिने पण बघू शकता किती मस्त अलंकार वगैरे लावलेत आणि वाव किती सुंदर सुंदर आहेत बघा. तर मित्रांनो, प्रकाश ब्रदरमध्ये आपला हा दादा आहे, तो आपल्याला सगळी माहिती देणार. दादा, तुझं नाव सांग ना पहिल्यांदा.
माझं नाव सुमित शेलार.
सुमित शेलार ना? हां दादा, मला सांगा आता आपल्या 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 शॉपमध्ये काय काय मिळतं?
त्या शॉपमध्ये आमच्या फायबरच्या बॉड्या आहेत, पी ओ पीच्या बॉड्या आहेत, कापडी बॉड्या आहेत, पी ओ पीचे मुखवटे आहेत, फायबरचे मुखवटे आहेत, मार्बल पावडरचे मुखवटे आहेत, पितळेचे मुखवटे आहेत, लहान बाळाचे मुखवटे आहेत.
हां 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 आणि दा दागिने वगैरे सर्व मिळतात.
हा, दागिने वगैरे सगळं भेट
म्हणजे गौरीला लागणारे सर्व सर्व म्हणजे कपडेपासून, दागिन्यापासून, मुखवट्यापासून ते स्टँडपासून सर्व गोष्टी मिळणार.
सर्व साहित्य आमच्याकडे भेटणार तुम्हाला. कपड्यापासून दागिन्यापासून सगळं सगळं सगळं.
तर मला सांगू शकतोस का जरा जरा ह्या ह्या आपल्या ह्या मुखवट्यापासून आपण जरा सुरुवात करूया. तर मला इथं सांगू शकतोस की हे काय?
हे मुखवटे जे आहेत हे पी ओ पीचे मुखवटे आहेत.
पी ओ पीचे मुखवटे आहेत.
हां
ओके, प्लास्टर ऑफ पॅरिसचे. हे सगळे पूर्ण प्लास्टर ऑफ पॅरिसचे आहेत सगळे.
हां
हां, आणि काय रेंज चालू आपल्याकडे ह्याच्याकडे? ह्याची चारशेपासून आहे ह्याच्यामध्ये.
हे चारशेपासून आहे. चारशेपासून स्टार्टिंग आहे.
हां हां हे पाचशे रुपयाला आहेत.
चारशे, पाचशे, हे सहाशे.
हे बघू शकता. हे हे कसले आहेत दादा?
सगळं पी ओ पीच आहे.
हे पण पी ओ पीचे आहेत. हे सगळे पी ओ पीचे.
हां, सगळे पी ओ पी.
फक्त ह्याच्यामध्ये थोडं फरक काय असतो ह्याच्यामध्ये, ह्याच्यात आणि ह्याच्यामध्ये?
साईज लहान मोठी येते.
ओके, साईजचा आणि डोळ्याची रेखणीमध्ये फरक असतो काय? हे बघा, हे तुम्हाला पाचशेमध्ये मिळणार वगैरे. आता ह्या साईडचे जे आहेत ना हे हे दादा कितीला बोललास तू?
हे सहाशे.
हे सगळे सहाशेला मुखवटे मिळणार तुम्हाला. हे बघा, बघू शकता, हा एक रेक आहे, तुम्हाला दाखवतो.
साडेसात.
मस्त मस्त मुखवटे आहेत वगैरे. त्यांचे दागदागिने पण बघू शकता, डोळ्याची रेखणी बघू शकता, मस्त आहे. हे नथ, इथे नथसाठी त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे नथ पण लावू शकता वगैरे. इकडे पण बघू शकता, मस्त मस्त मुखवटे आहेत. हे चारशेपासून चालू होतात, चारशे, पाचशे, सहाशे या रेंजमध्ये. आता इकडे पण बघू शकता तुम्ही, किती मस्त मस्त आहेत बघा. हे बघा, हे समथिंग डिफरंट आहेत. हे थोडं मोठं आहे, याचा आकार थोडा मोठा आहे.
तिने नाही माहिती ना म्हणून ते नाही लावलं ते.
हे बघा, आणि ह्याच्यामध्ये ह्या दोघांमध्ये फरक बघा, हा एकदम शाईन होतो एकदम आणि हा थोडा रफ आहे एकदम.
तिने काढले त्याविषयी विचार, तिला धागा लावला आपण.
हा इकडे पण हा पण बघू शकता. आता हा हा ह्याचे काय रेंज चालली आपली?
ते आठशे वाला.
हे आठशे रुपयापर्यंत चालले. आणि हा ह्याच्यामध्ये नथ वगैरेसाठी आहे ना हे?
हां, नथ वगैरे घालू शकतो. नथ आहे त्याला कानातलं पण तुम्ही घालू शकता.
आणि हे
हे खळीवाला मुकुट आहे.
अच्छा, खडीवाला आहे वगैरे. हां, कानातलं आणि नाकातलं पण आपण घर घालू शकतो. आणि ह्याच्यामध्ये हे वेगवेगळे आहेत ना हे पॅटर्न मिळणार.
हां.
हा समथिंग डिफरंट आहे ना हा वाला. हा हा वाला हा बघू शकता, मस्त आहे. म्हणजे डोळे पण बघू शकता किती आहेत. हे टिकतात ते किती वर्ष टिकू शकतात आरामात?
ते ठेवण्यावरती आहे. ते जनरली तीन वर्ष वापरतात.
व्यवस्थित जनरली तीन वर्ष.
हां
तर तुम्ही आणि व्यवस्थित बॉक्स पॅकिंग वगैरे करून देता.
हा, बॉक्स वगैरे पॅकिंग करून तुम्ही ठेवला व्यवस्थित पिशवी घालून तर तुम्हाला काय नाही.
हां, ते हे लोक कशापर्यंत ते पॅक करतात ते तुम्हाला ते पण तुम्हाला दाखवतो. आणि ह्या साईडचे हेच आहे ते हे मुखवटे, हे काय चाललं आपली?
हे हे पण पी ओ पीचे आहे. काही मार्बल पावडरचे मुखवटे आहेत.
अच्छा अच्छा,
हे मार्बल पावडरचे लेन्सवाला मुखवटा आहे.
हा लेन्स आहे बघा, हे बघू शकता.
हा एकदम लय भारी वाटतं ना एकदम. डोळे बघा किती सगळे ह्याच्या ह्याचे डोळे आणि ह्याचे डोळे बघू शकता.
हां,
लेन्स ह्याची काय चालली आहे प्राईस आपल्याकडे?
हे पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयाला. ओके. आणि आता आपल्याकडे हे आता मुखवटे दाखवले आपण, असे आपले पावलं पण मिळतात ना, अशी पावलं त्या आपल्या देवीची, त्याची काय रेंज चालू आहे आपल्याकडे स्टार्टिंग?
हां, पाचशेपासून.
पाचशेपासून पावलं वगैरे मिळणार. आता मला सांग दादा, हे मुखवटे वगैरे झाले, आता आता आपल्याला ते बॉडी स्टँड वगैरे ते पण आपल्याला मिळतं ना?
हां,
ते हे जे आता हे लावलं आहे, हे हे काय म्हणतात ह्याला?
हे फुल बॉडी आहे, पायासकट.
हे फुल भाडे आहेत, हे पायासकट पूर्ण मिळणार. आणि फक्त ह्याच्यामध्ये ह्याच्यापैकी कुठला पण एक एखादा मुखवटा घेऊन आपण फोल्डिंग पण होतं.
हम्म. हां, हे असं फोल्डिंग होतं.
वा
हा धड निघतं, हात निघतात
वा वा, म्हणजे एकदम आपण बॉक्समध्ये व्यवस्थित व्यवस्थित ठेवू शकतो वगैरे.
बॉक्समध्ये. हा, व्यवस्थित ठेवून
आणि ह्याची काय रेंज चालली आहे आपल्याकडे हे पूर्ण घ्यायचं झालं तर?
आता हे ह्या साईजपासून आहे, तीन फुटापासून आहे.
हे बघा, हे बघा हे ओके, इथे ऑलरेडी त्यांनी केलेलं आहे.
हे आठ हजारापासून आहे.
आठ हजारापासून आहे पूर्ण.
हां,
मग ह्याच्यामध्ये वरचा मुखवटा येणार काय? तो वेगळा घ्यायला तो असतं.
मुकुटा वेगळा आहे ना, कारण कसं मुकुटा काय काय जणांचे असतात, लाकडाचे असतात, पितळेचे असतात, लोक मुकुटा घे.
ओके ओके हां, मग ही पूर्ण अशी बॉडी मिळणार. हे कसलं मटेरियल म्हणता येणार याला?
हां, Fibre fibre.
हे सगळं फायबरमध्ये येणार ना?
हम्म.
आणि हे ह्याची स्टार्टिंग हे किती हाईट आहे ह्याची?
ही तीन फूट आहे ना?
हे तीन फूट आहे. ओके.
हां
अच्छा, ह्या वेगवेगळ्या साईजनुसार आहेत. स्टार्टिंग त्यांची आठ हजारापासून चालू होते वगैरे.
हां
हां, आणि ह्या ज्या आहेत ह्या बैठ्या बैठ्या आहेत काय?
हां, ते बसलेले आहे.
हां, बैठा. आणि हे हे मटेरियल काय येणार? हे कसलं?
Fibre fibre.
हे पण फायबर आहे, म्हणजे ड्युरेबल असणार. एक एकदा घेतलं की टेन्शन नाही, दहा बारा वर्ष आरामात वापरू शकतो.
हां, टेन्शन दहा बारा वर्ष
वा वा वा. ह्यांची काय रेंज चालू आहे इकडे?
हे पंधरा हजार आहे, पंधरा हजार, वीस हजार आणि पंचवीस हजार.
पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार.
हम्म.
आणि ह्याच्या खाली काय स्ट्रक्चर म्हणजे आपली खुर्ची चेअर वगैरे आहे ना, आपली घरची घरची चेअर वगैरे वापरू शकतो त्याच्यावरती.
चेअर वगैरे. हां. हम्म, हम्म.
वा वा वा. आता ताई मला जरा सांगा ना, हे जे आता दागिने जे आहेत हे हे का जास्त करून आता देवीसाठी कोणते कोणते दागिने वापरतात म्हणजे?
दागिन्यांमध्ये मंगळसूत्र, हा हार पण ट्रेंडिंग आहे, हा पण नवीनच आलाय.
हां हां.
ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ठुशा आहेत, त्या ठुशाही वापरू वापरतात.
अच्छा, ह्या ठुशा बोलतात का ह्याला? हे जे हे खास करून आपल्या गौरीसाठी वापरतात ना?
हा, ठुशी बोलतात. हे आपल्या गौरीचं जेव्हा इथे आपण मुकुट लावतो ना, तर मुकुटाला बघा असा गॅप दिसतो ना, तर गॅप पूर्णपणे भरला जातो, दिसतच नाही.
हां हां. हां, ह्या बघा, हे लावतात ठुशी. ओके.
हा, ठुशी लावून हे आपलं अ, मोठ्या गौऱ्यांसाठी हार
हां
शाडूची नाही, पी ओ पी
वगैरे घालू शकतो, घालतात
हां,
फायबर पण फायबर.
काही काही लोकांना आवड आहे म्हणून घालतात.
घालतात.
हे पण हे एक नवीन ट्रेंडिंग आलंय.
शाडूचं बनवलं जड झालं ना, म्हणजे हेवी झालं.
हे आता मध्ये लास्ट इयर काहीतरी बा मूवी निघाला होता, त्याचा ट्रेंड चालू झाला होता, त्यामुळे ह्या हे जास्त गेलं.
शाडू मातीचे नाही पाहिजे.
अच्छा.
ह्यावेळी हे पण ह्याची पण मागणी आहे, आले
शाडू मातीच्या मूर्त्या बनवतच नाही, म्हणून गणपतीच्या मूर्त्या पण पी ओ
हां, म्हणजे तुमच्याकडे
गिरायक त्याला पण.
पीच्याच बनतात.
स म्हणजे देवीच्या रिलेटेड सर्व प्रकारचे आहेत.
हो हो हो.
आता हे मंगळसूत्र जे बोलता तुम्ही, त्याची काय रेंज चालू आहे सध्या आपल्याकडे आपल्याकडे
शाडू मातीचे बनते गणपती,
ती ऐंशी पासून चालू आहे, ऐंशी रुपयापासून चालू आहे.
ऐंशी रुपयापासून चालू आहे, म्हणजे एकदम स्वस्त स्वस्त आहे, म्हणजे ऐंशी
फोटोवाली मूर्त्या बनताना नाही.
हां हां हां.
रुपये. आणि हे देवीचं देवीला वापरून नंतर स्वतः ते स्त्रिया स्वतः पण
आणि ते वितळायला पण वेळ लागतो.
वापरू शकतात. हो हो हो, वापर चालेल.
वर्षभर वापरू शकता ना, म्हणजे एकदा वन टाईम घेतलं तर इन्व्हेस्टमेंट आहे.
हो.
आता तुम्ही हे जे बोललात, हे हे खास करून ठुशी बोलतात ना, हे हे खास करून वापरतात ना आपल्या देवीला, ह्याची काय रेंज चालू आहे आपल्याकडे ठुशीची?
हां. हो हो. आपल्या यांची साडेपाचशे पासून चालू आहे, साडेतीनशे पासून पण चालू आहे.
हां, आणि गेल्या वर्षी मी आणखी एक हार इथे बघितला, एक एक होता हार.
साडेतीनशे.
हा,
कोणता? हा हा बघ, हा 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 ह्या हाराला काय कोणता हार बोलतात?
लक्ष्मी आहे.
लक्ष्मी हार बघू शकता. ह्याची काय रेंज चालू आहे आपल्याकडे?
दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे ऐंशी रुपयापासून आहे बघा. म्हणजे एकदम मस्त आहे, रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला भरपूर आहेत. आणि ह्या देवीसाठी लागणारे नथ वगैरे पण आपल्या आपल्या शॉपमध्ये आहेत, बरोबर?
हा, नथ नथ वगैरे पण हो आहे.
हां, असे
वन थर्टी वन थर्टी हंड्रेडपासून चालू होतात.
हंड्रेड पर्सेंट चालू होतात.
हां, एटीपासून.
हे बघू शकता मित्रांनो, असे असे बॉक्समध्ये येणार ना?
हां हां हो.
वा वा. आणि हा पण नंतर आपला सण झाल्यानंतर आपण स्वतः वापरू शकतो.
घालू, हां, वापरू शकतो.
वा वा वा, फार छान आहे, फार छान.
हे वेणीला काय काय जण वेणी घालतात, तर वेणीसाठी हे आहेत वेण्या.
हां हां, ह्याला काय बोलतात?
वेणी असते आपल्याला घालतात ना देवीसाठी वेण्या.
अच्छा, हां, ते देवीसाठी वगैरे, म्हणजे देवीला लागणारे सर्व हार वगैरे. आता हे जे ते मुखवटे असतात ते कसले देवीचे आहेत का?
हे हा हा मुखवटे पण काय काय लोक मुखवटे पण लावतात.
हां हां,
आता आम्ही नवीन हे पण काढले, फेटा घालतात, ट्रेंड आलाय त्यामुळे फेटे पण चालू केले.
वा वा वा. त्यावेळेला फेटे पण आहेत काय? फेटा फेटे पण मिळणार आपल्याला. काय रेंज चालू आहे आपली?
फाय फिफ फाय फिफ्टीची हे आहे, फाय फिफ्टीला भेटतील एक फेटा.
फाय फिफ्टी हां, आणि हे दे देवीचे झालं तर स्वतः पण आपण परिधान करू शकतो.
स्वतः पण वापरू शकतो, कारण ते हे आहे बघा, ॲडजस्टेबल आहे पूर्ण, आपण ॲडजस्ट करू शकतो.
वा वा. हां हां हां, ॲडजस्ट करू शकतो. हे इलेक्शन मागे हे आहे आपल्याला.
हम्म, जसं जसं तसं ॲडजस्ट करू शकतो.
हां, आता मला सांगा, आपण आता हे मुखवटे, आता हे हे जे आहेत हे काय, हे काय कसली बॉडी आहे?
अ, गावच्या ठिकाणी ना अ, लाकडाच्या गौरी असतात, त्यांना हे यूज करतात.
अच्छा अच्छा, Okay okay.
त्यासाठी ह्याची मागणी पण असते, मग ते पण आणून हां, म्हणजे हात आहेत फक्त त्यासाठी.
हे हे बॉडी आहे. हे काय मटेरियल असतात?
हे आपले ल- कापडाचे असतात.
कापडाचे असतात. वा वा, हे पण छान आहे ना. पण ह्याची काय रेंज चालू आहे आपल्याकडे?
ते पाचशेला अ, एक, म्हणजे एक जोडी आहे, हजार रुपयाला दोन आहेत.
हां हां, पाचशेला एक जोडी, हजार रुपयाला एक जोडी. आता मला सांगा आता ताई, आता काय काहींकडे असे असे हे स्टँड पण आपल्याकडे मिळतात ना?
छोटे स्टँड.
हे लोखंडी स्टँड असतात ना?
हां, हो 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 हां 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 त्याची थ्री हंड्रेडपासून चालू आहे.
एकदा घेतले की वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. काय रेंज चालू आहे आपल्याकडे याच्यामध्ये? जशी घे म्हणजे डिपेंड्स अपॉन साईज.
हां हां साईज.
ह्याचे असे मोठे पण मिळतील ना?
हां, ह्याच्यापासून हे बघा, हे लास्टपर्यंत आहे.
हां, हे बघा, असे असे येणार बघा. ही सगळ्यात छोटी साईज ना, ही सगळ्यात छोटी.
हे सगळ्यात छोटे साईज.
त्याच्यानंतर ही आणखी एक मोठी आहे, ह्याच्यानंतर आणखी एक मोठी आहे. ते खूप आहे. ह्यांच्या ह्यांच्या दुकानामध्ये आलात ना तुम्ही तर मग सर्व गोष्टी आहेत ना, शोभेवंत सर्व गोष्टी आहेत.
कापडी बॉड्या पण आहेत बघा, कापडी बॉडी.
ते काय? हा वा, ही बॉडी. अच्छा,
हे गावच्या ठिकाणी वगैरे असं इकडे पण जे कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये करायला बघतात त्यांच्याकडे पण हे असतं.
हम्म, हम्म. करू शकतो, म्हणजे असं स्टँड घेऊ शकतो, ह्याच्यामध्ये बॉडी.
हां, त्या कापडी वाढवून आपल्याला गोल साड्या घालतात.
हां
ह्याच्यावर न नऊवारी घालता येत नाही, पण आपण हे करू शकतो, हे करू शकतो आपल्या गोल साड्यांसाठी पाहिजे तसे आपल्या स्वतःच्या साड्या एक्स्ट्रा घ्यायच्या.
हां, साड्यासाठी वर. आता आपण फेटे बघितले इकडे, सर्व दागिने. आता देवीच्या साड्या पण आहेत का आपल्याकडे, मिळतात काय?
हो, आहेत ना साड्या आहेत आमच्याकडे, पण हे आपल्या पूर्ण फायबरच्या बॉडीला असतात. आमच्या रेडीमेड साड्या आहेत पूर्ण ब्लाऊज विथ साडी हे हां,
हां, पण मिळतात आपल्याकडे. हां, जे जे बाहेर ते लावलेत तसं ना पूर्ण, म्हणजे साड्या वगैरे. आता ह्या ह्या पाठीमागे त्या मी ऑलरेडी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं आहे, तशा पूर्ण साड्या वगैरे पण मिळतात ना आपल्याकडे? साड्या साड्या वगैरे मिळतात, तुम्ही घेऊ शकता. आता ते जे आहे ते डेकोरेशन सामान आहे का ते पाहायचं आहे? ते ते कशासाठी ठेवलं आहे? हे वालं हे वालं हे हे वालं आहे ते.
हे आपले हार असतात ना, आपले गण एंट्री करताना आपण दरवाजाला लावू शकतो, त्यासाठी पण लावले, तोरणं लावले.
ओके, तो तोरण आहे, तोरणं. अच्छा, तोरणं पण मिळतील ते.
आणि ते असे वॉशेबल हार पण लावतात ना, आपल्या घरात वापरू शकतो, काय काय देवीला वापरतात,
हां, अच्छा अच्छा, हां हां. आणि हे काय, हे हार म्हणजे देवीचे हार आहेत की गणपतीचे हार ते?
गणपतीला पण काय काय लोक घालतात, देवीला पण घालतात, असं काय नाही.
देवीला पण घालू शकता. म्हणजे यांच्याकडे हार पण आहेत. काय चालू आहे आपल्या हारची स्टार्टिंग प्राईस तर इकडे?
हजारपासून पुढे.
हजारपासून. म्हणजे असे डायमंडमध्ये घेतलं तर आपण कसं हजार दुसरं बघू शकता.
हे बाराशे.
एकदम हेवी आहे, मोठा हार आहे ना, एकदम मस्त मस्त आहे.
हो.
हे अशा पद्धतीने आहे. खूप दुकान आहे, भरपूर भरपूर गोष्टी आहेत इथे कव्हर करण्यासारख्या, बघू शकता. हे फेटे, तर फेटे आपल्याला देवीच्या व्यतिरिक्त स्त्रियांना पण घालण्यासाठी फेटे पण आहेत ना आपल्याकडे त्या.
हो, त्याचे पण मी दाखवतो.
हां दाखवा जरा बघूया. हे बऱ्यापैकी गर्दी असते इथे, खूप चांगलं प्रसिद्ध दुकान आहे इकडे, लांबून लांबून लोकं येतात इथे. तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा, वाव, हे आपण ते बाईकवरती बघितलं होतं जास्त करून त्या स्त्रिया घालतात फेटे, तेच आहेत ना.
हम्म. हां हां, तेच. हे इथून हे आहे बघा.
मग मोठा आहे हो भरपूर. एक मिनिट हा, तुम्हाला दाखवतो व्यवस्थित मित्रांनो. हा बघा, एवढा मोठा फेटा आहे, किती मस्त आहे. ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळणार वेगवेगळे, वेगवेगळे कलर्स मिळणार वगैरे.
हो हो, व्हरायटीज आहेत वेगवेगळ्या प्रकारचे कलर पाहिजे तो भेटेल.
काय रेंज चालू आहे आपल्याकडे याची?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयापासून आहे बघा. पण डायरेक्ट फक्त डायरेक्ट यूज करू शकतो आपण, घेऊन जाऊ शकतो, बरोबर की नाही.
हो हो. हम्म, हम्म.
आता मला ताई, मला आम्ही बाहेर गोष्टी काही बघितल्या, आता मला सांगा हे जे हे आहेत ह्या देवी,
हां, एक अ, देवी, ह्या देवीची पण पूजा केली जाते.
ह्याची पण पूजा केली जाते.
हां, काही काही लोक असं हे नाही करत,
हे पायाने ह्या वर्षी झालं आहे.
हां, तुम्हाला ह्या व्यवस्थित इथे दाखवतो बघा, ह्या इकडे ह्याच आहेत ना, ह्या बघा, ह्या ह्या पण आपल्याकडे मिळतात है ना.
पूर्ण देवी वगैरे आणून नाही. हो हो हो.
म्हणजे डायरेक्ट म्हणजे जाऊन फक्त हार
हार वगैरे त्यांची पूजा पण केली जाते, काही काही ठिकाणी करतात त्यांची.
पूजा पण. अच्छा अच्छा, अशा पद्धतीने तुम्हाला बॉडीमध्ये पण वेगवेगळे पॅटर्न मिळतील मित्रांनो.
हे पी ओ पीचे आहेत.
ह्या सगळ्या पी ओ पीच्या आहेत ना, ह्या सगळ्या त्या साईडला फायबरच्या आहेत.
हां, हे फायबरच्या बॉडी. हा बॉडी ज्या स्टँडवरच्या, म्हणजे हे स्टँड आहेत ना, त्या स्टँडवर हे वापरण्यासाठी हे असे.
हां, त्या त्या फायबरच्या आहेत, ह्या पी ओ पीच्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये मस्त मस्त आणि सगळे कपडे पण आपल्याकडे मिळणार, बरोबर ना. तुम्ही इकडे या मित्रांनो, व्हिजिट करा, तुम्हाला यांचा ॲड्रेस पण देतो. खूप चांगलं दुकान आहे, एकाच दा-, दालनामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळतात वगैरे. आणि यांचं पॅकिंग बिकिंग कशामध्ये होतं ते पण तुम्हाला दाखवतो. पॅक होतं ना, अशा पद्धतीने पॅकिंग होते ना, हे बघू शकता तुम्ही.
हम्म.
अशा पद्धतीने पुन्हा असं प्रॉ-, प्रॉपर बॉक्स पॅकिंग वगैरे होतं.
अशा प्रकारे आणि तुम्हाला म्हणजे इथे जेवढे पण.
पॅकिंग झाल्यावरती पूर्ण बघा असं यांचं ब्रँडिंग वगैरे करतात आणि छानपैकी असे पॅकेज पॅकिंग करतात. मग तुम्ही आरामात आपण घरी घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो मला ना ह्या प्रकाश आर्ट्स प्रकाश ब्रदरमध्ये ना काही सबस्क्रा सबस्क्रायबर पण मिळाले. अं, दादा तुम्ही सांगा पहिल्यांदा कुठून आलात?
आम्ही वाशी नवी मुंबईवरून आलो.
मग एवढं लांबून आलात, तुम्हाला कसं का कळलं ह्यांच्याबद्दल?
हो हो हो.
तुम्हाला
आम्हाला यूट्यूबवर बघितलं आणि आधी पण आम्ही इथे आलेलो तसं आम्हाला समजलं.
यूट्यूबवरती बघितलं वगैरे? अच्छा अच्छा,
खूपच खूपच छान वाटलं.
पलीकडचे
हां हां,
म्हणजे आम्ही नगरचे आहोत, अहमदनगरचे, तर आम्हाला नगरमध्ये आल्यासारखं वाटलं.
अच्छा,
मुंबईचा भाग वाटलाच नाही हा अजिबात.
हां. आणि तुम्ही काय परचेस केलं की नाही, काय वस्तू विकत घेतला?
हो, आम्ही मुखवटा आणि देवीची
बॉडी आणि पावलं घेतली.
बॉडी आणि पावलं घेतली.
बॉडी बॉडीन पावलं घेतले. कशी वाटली ह्यांच्याकडे सर्व्हिस वगैरे कशी वाटली प्रकाश ब्रदरकडे?
खूपच छान, खूपच छान. आता आम्ही
तुम्ही सजेस्ट करू शकता काय लोकांना यायला इकडे?
नक्कीच.
नक्कीच, नाही सगळे कोऑपरेटिव्ह आहेत वगैरे व्यवस्थित. आणि ह्यांच्याकडे भारी भारी पॅटर्न आणि खूप प-, म्हणजे त्यांनी
हो हो.
खूप व्हरायटी आहे यांच्याकडे.
व्हरायटीज आणि त्यांचं ते फिनिशिंग बघाल ना तुम्ही, ते कसं वाटतं जिवंतपणा वाटतं ना, एकदम जिवंत,
आणि त्यांनी जे ते आता नवीन लेन्स जे इंट्रोड्यूस केलं ते तर खूपच सुंदर आहे.
खूपच सुंदर ना. म्हणजे तुम्ही समाधान आहेत, म्हणजे सॅटिस्फॅक्शन
आणि खूप हो हो खूप पेशंट आहेत. आम्ही आता एक तासापासून आहे, पण आम्हाला भरपूर दाखवलं, भरपूर मदत केली.
भरपूर मध्ये. Thank you so much तुमचा व्हॅल्युएबल टाईम दिल्याबद्दल.
धन्यवाद.
ॲक्च्युली तुमचं नाव विसरलं, पण नाव मनोज गाडे.
मनोज गाडे.
मनोज गाडे होते साहेब. आणि तुमचं नाव काय बोलत?
अश्विनी गाडे.
Ashwini Gade. Thank you so much हा तुमचा व्हॅल्युएबल टाईम दिल्याबद्दल.
आता ताई मला फक्त सांगा, मी बाहेर या गोष्टी बघितल्या त्या तुम्हाला खास करून विचारायच्या आहेत. म्हणजे बघा अशा पद्धतीने हे साड्या वगैरे तर मिळणार त्यांनी जसं सांगितलं असं मिळणार ना सगळं आपल्याला.
हो हो हो
ही आता समजा अशी गौरी आहे तर कोणाला अशा पद्धतीने सगळं पाहिजे असेल तर सर्व मिळणार.
हो.
हे सगळे दागदागिने हे तुमच्या सगळ्या दुकानामध्ये आहे, बरोबर की नाही? हे सगळं गळ्यामध्ये लावलं आहे सगळं, कानामध्ये वगैरे, हे याला ठुशी बोलतात ना.
ही ही याला म्हणतात ठुशी. गॅप, हा गॅप कव्हर होतो.
आणि आणि हा वरचा फेटा वगैरे सगळं हे तुमच्याकडे जसं आहे, हे देवी दिसते तशी तुमच्या घरा दुकानामध्ये सगळं सामान सामान आहे, बरोबर ना?
हम्म, हम्म.
तसं ते इथे पण बघू शकता, ही बैठी ही पण खूप चांगली दिसते वगैरे, खूप छान आहे. ही नऊवारी साडी बोलतात ना, हे ते हे पण तुम्ही कोणाला जर येत नसेल स रे म्हणजे रेडीमेडच असतं बोला, म्हणजे नेसवायची गरज नाही.
हो हो. हा रेडी म्हणते बघा. हे इथून पूर्ण पाटून हे करायला दिलेलं आहे बघा.
हां हां
इथून आपण हे करू शकतो, फीचर्स वापरू शकतो.
ओके ओके. आता मला सांगा हे हे जे आहे हे काय गोष्टी मला कळल्या नाही ॲक्च्युली, म्हणजे काय?
हे सजावटीसाठी काही लोक घेऊन जातात ना.
हां हां
हे हरताळिका, गणपतीच्या आदल्या दिवशी जी पूजा केली जाते हरताळिकेची, त्या पूजेसाठी ह्या मूर्त्यांची मागणी खूप असते.
बरोबर बरोबर. हां, तर मित्रांनो हरतालिके पण आहे त्यांच्याकडे आणि हे विठोबा रुक्माईचं पण वगैरे आहेत. हे हे प्राईस दिले का याच्यावरती?
हो हो.
हे बघा, हे असे सगळे प्राईस टॅग पण आहेत, त्याची पण आहे.
हे आता ram mandir झाल्यामुळे त्याची पण जास्त मागणी होते.
वा, हे काय मटेरियल आहे? सोनं आहे की काय मेटल आहे?
हे मेटल आहे. हा.
म्हणजे ड्युरेबल आहे, म्हणजे एकदा घेतलं तर टेन्शन नाही ना. हे स्वामी समर्थांचं पण आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांची पण आहे. आता ह्या साईडला हे जे आहे, हे मला मला वाटतं आपले जे paramparik जे आपले हे आहेत ना, म्हणजे ते चपात्या वाटत बसतायत ना, इथे दळतायत दळतायत, हे ते मसाला वगैरे वाटतात पाट्यावरती.
हा हा हा. दळत आहे तिथे, मसाला वगैरे बघताय, ती रांगोळी काढते, ते तिथे
वा वा, तिथे ते ताक बनवत आहेत सगळं.
ताक बनवते वगैरे, ते सगळ्या प्रकारचं. इथे fugadi करते, इथे ओटी भरते.
हा वा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या विकत मिळतात ना आपल्याकडे, मिळतात वगैरे.
हो हो.
म्हणजे जसं काय काय सेट वाईज घ्यावं लागतं काय एक पीस घेऊ शकतो काय तरी?
हा, एक पण घेऊ शकतो.
काय स्टार्टिंग असेल आपल्याकडे?
हे बसलेले आहे त्यांची फोर हंड्रेड आहे आणि याची फाय हंड्रेड आहे.
वा, ह्या पण मस्त आहे. आणि हे सगळं आहे इकडे, भजन करी मंडळी पण आहेत ना.
हो हो.
वा, हे बैल वगैरे सगळं आहे ते, म्हणजे शोभवंत वस्तू वगैरे आहेत इकडे. खूप मस्त मस्त आहे यांचं या इकडे. आणि आता आईने खूप चांगलं माहिती, तुमचं नावच विसरलो मी, श्रद्धा.
माझं नाव श्रद्धा.
श्रद्धा ताईने खूप चांगला माहिती दिली. Thank you so much तुमचा वेळ म्हणजे टाईम, व्हॅल्युएबल टाईम दिला, कारण का ऑलरेडी मित्रांनो भरपूर गर्दी आहे तिकडे आणि त्यातलं त्यात वेळ काढून त्यांनी आपल्याला माहिती दिली. Thank you so much हा, वन्स अगेन thank you. तर मित्रांनो आता आलो होतो आपण प्रकाश ब्रदरमध्ये आणि इथे ना खूप सा भरपूर अशा गोष्टी आहेत, खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत इथे. त्यांच्याकडे वेगवेगळे स्टँड आहेत, म्हणजे गौरीसाठी लागणारे वेगवेगळे स्टँड आहेत, म्हणजे वेगळ्या साईजचे स्टँड आहेत, वेगवेगळ्या बॉडी आहेत, अलंकार आहेत, सर्व गोष्टी आहेत इथे. तुम्ही या इथे नक्की एकदा व्हिजिट करा, खूप चांगलं चांगलं आहे आणि एकाच दालनामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळणार. शोभेच्या वस्तू पण खूप चांगल्या चांगल्या इंटरेस्टिंग वस्तू आहेत सगळ्या. तर या नक्कीच लवकरात लवकर या इथे मित्रांनो आणि बघा कसं वाटतं इकडे, भारी भारी आहे इकडे. आणि तुमची गौरी अशीच चांगल्या चांगल्या पद्धतीने सजवा. तर तुर्तास मित्रांनो मी इथं थांबतो, भेटूया अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या.